नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असं भारूड म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. इंद्रायणीला आलाय पुर, भंडारा माळा लय बाई दूर. इंद्रायणीला आलाय पुर, भंडारा माळा लय बाई दूर. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. हातामध्ये घेऊन झारी, जेवण करीतो श्रीहारी. हातामध्ये घेऊन पाण्याची झारी, जेवण करीतो श्रीहारी. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. जिजाबाईला काटा मोडिला, देवाने तो काटा काढिला. जिजाबाईला काटा मोडिला, देवाने तो काटा काढिला. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. पाय घेऊन गुडघ्यावरी, काटा काढितो श्रीहारी. पाय घेऊन गुडघ्यावरी, काटा काढितो तो श्रीहारी. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग.
पती माझा बसलाय भंडारा माळावरी ग, घेऊन जाते न्यारीच्या भाकरी ग. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद.